श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे स्वामी भक्ती प्रतिभा या ब्लॉग मध्ये. तर मी आज तुमच्यासाठी एक सुंदर कथा घेऊन आली आहे. व्हिडिओ स्किप न करता ही कथा पूर्ण ऐका. आपल्यावरती खूप संकट येतात, दुःख येतात, पण तुम्हाला माहित आहे का की संकट का येतात, दुःख का येतात? आपली परीक्षा घेण्यासाठी. एक चित्रकार होता, म्हणजे मूर्ती बनवणारा होता. तो असा जंगलातून जात होता. जो मूर्तिकार असतो, मूर्ती बनवतो, तो जंगलातून जात होता. तर जंगलामध्ये त्याला एक दगड दिसतो. तो द-, तो विचार करतो की हा दगड तर किती छान आहे आणि याची किती सुंदर मूर्ती मी बनवू शकणार आहे. तर तो जसा त्या दगडाला असं म्हणजे जवळ घेतो आणि आपल्या पिशवीमधून अवजार काढतो मूर्ती बनवण्यासाठी, तसाच तो असा वार करणार दगडावरती, तर त्या दगडातून आवाज येतो की थांब थांब, मला मारू नकोस, माझ्यावरती हातोडीचे घाव करू नकोस, असा त्या दगडातून आवाज येतो. आणि मग तो इकडे तिकडे बघतो, पण त्याला काही काही दिसत नाही की कोण आवाज देतोय तो. मग त्याला असं वाटलं की जसं दगडातूनच आवाज येतोय, म्हणून तो काहीच विचार करत नाही आणि तो दगड तिथं सोडून देतो आणि पुढे जातो. पुढे गेल्यानंतर त्याला आणखीन एक सुंदर दगड दिसतो. मग तो दगड तो घेतो आणि त्या दगडावरती तो मूर्ती बनवतो, पण त्या दगडातून काहीच आवाज येत नाही आणि तो एक छान मूर्ती बनवतो. मूर्ती बनवल्यानंतर ती मूर्ती खूप भारी अशी वजनदार असते, म्हणजे एकट्याच्याने ती मूर्ती उचलल्या जात नाही. तर ती मूर्ती तो तिथंच ठेवतो आणि विचार करतो की मी गावात जातो आणि दोघा तिघांना घेऊन येतो आणि मग ती मूर्ती मी घेऊन जातो. मग तो येतो आणि गावात येतो, तर गावातली माणसं म्हणतात की अरे आम्ही तुझीच तर वाट बघत होतो की दगड शोधायचा आणि मूर्ती बनवायची आहे ते. तर तो मूर्तिकार बोलतो की नाही, दगड काही असे शोधायची गरज नाही आहे, मी जंगलामध्ये मूर्ती बनवून ठेवली आहे, आपण जाऊ आणि ती मूर्ती घेऊन येऊ. तर तिघं चौघ जण जातात आणि ती मूर्ती घेऊन येतात. व्यवस्थित मूर्तीची स्थापना करतात, पूजा करतात, आरती करतात, सर्व व्यवस्थित आणि छान होते. तर मग ते जे असतात गावातली लोक, तर ती म्हणतात आता नारळ फोडायला तर एक चांगला आणि असा व्यवस्थित दगड पाहिजे नारळ फोडण्यासाठी. तर मग तो तो मूर्तिकार बोलतो की दगड शोधण्याची गरज नाहीये, जंगलामध्ये आणखीन एक दगड आहे, तो दगड जा आणि तिघ चौघांमध्ये तो दगड घेऊन या आणि तो दगड इथं नारळ फोडायला ठेवून द्या. मग ते जातात, तिघ चौघ जण जातात जंगलामधून तो दगड आणतात. तोच दगड असतो जो बोलतो ना की मला नको, मला माझ्यावरती वार करू नको, मला मूर्ती बनवू नको, त्या ज्या दगडातून आवाज येतो तोच दगड असतो. तो दगड आणतात आणि त्याच्यावरती नारळ फोडतात. नारळ फोडल्यानंतर तो जो दगड आहे, म्हणजे ज्याच्यावरती नारळ फोडतात, तो दगड त्या मूर्तीला विचारतो की अरे तुझी तर छान पूजा चालली आहे, तुला चांगले चांगले नैवेद्य मिळत आहेत आणि तुझी आरती करताय. तर तो म्हणतो की हो बरोबर आहे, पण त्या दिवशी जर तू टाकीचे घाव जर सोसले असते तर आज माझ्या जागी तू असतास, तुझी पण पूजा झाली असती, आरती झाली असती, तुला पण छान छान नैवेद्य मिळाले असते. पण तू त्या दिवशी बोललास की नको, मला माझ्यावरती घाव करू नका, माझ्यावरती मार करू नका. तर हे आहे दुःख संकट सर्वांवरतीच येतात, पण त्याच्यातून जो बाहेर पडते तोच खरा हिंमतवाला असते. कारण परमेश्वर त्याच लोकांना संकट दुःख देतात जे टाकीचे घाव सोसू शकतात आणि त्यांचंच नाव जगभर होते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आशा करते ही कथा तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कथा कशी वाटली ही नक्कीच कमेंट करून सांगा. काही चुकलं असेल ते पण सांगा आणि समजून घ्या. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.